नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे नयनाच्या ढोळ्या जेवणाची सगळी तयारी झालेली असते आणि त्यानंतर कला म्हणू लागते, आता आपण मोदक आणि करंजीचा खेळ खेळून घेऊया. तर इकडेच सरोज मात्र तोंड वाकडं करते. तेवढ्यातच आता लगेचच रजनी म्हणते, वहिनी तुमच्या कलाला फारच भारी हौस आहे बरं का हो. आता लवकरच पुढचा नंबर तिचा आहे ना करंजी आणि मोदकाचा, त्याच्यामुळे ती सगळी तयारी करून घेते आहे. आणि असं म्हणून सगळेजण हसू लागतात. तर इतक्यात रोहिणी पण तिचा खूप उत्साह दाखवते, त्यामुळे आजोबा म्हणतात, हो होणाऱ्या आजीबाई तुम्हाला पण सगळं करायची संधी देणार आहे बरं का. आणि इतक्यात आता रोहिणी आणि सरोज आजोबांच्या बोलण्यावरनं खुश होतात. दुसरीकडे आता नयनाला मनातल्या मनात राग येत असतो, काय यांचं काही चालू असतं, कसले खेळ काही सुद्धा. आणि इतक्यात कला आता अंजूला सांगते की अंजू तिथे वाट्या ठेवल्या आहे ना गं, त्या घेऊन ये. आणि इतक्यातच आता सोहम धावत पळत फोटोग्राफरला घेऊन येतो, या या इथे फोटोशूट करायचे आहे. आणि त्यानंतर मात्र आता कलाही सगळं हौशीने करत असते आणि नयनालाही सगळ्यांची हौस बघून फारच टेन्शन येत असतं की आपलं आता काही सत्य सगळ्यांसमोर यायला नको. दुसरीकडे आता राहुल म्हणतो, म्हणजे काय आहे करंजी आणि मोदक? तेव्हा रोहिणी सांगू लागते, अरे पोटामध्ये मुलगा आहे का मुलगी त्याचा हा खेळ असतो. तेव्हा आता राहुल म्हणतो, पण हिच्या पोटात काय आहे? तर आता लगेचच रोहिणी म्हणते, अरे असं काय, तिच्या पोटात खोटं आहे ना खूप मोठं, ते नाही माहीत का? आणि असं म्हणून दोघेही जण हसू लागतात. इतक्यात आता अंजू वाट्या आणून देते आणि त्यानंतर मात्र आता लगेचच संगीता म्हणते, या ना राहुल राव तुम्ही पण इथे या. आणि आता लगेचच रोहिणी म्हणते, जा जा राहुल तू पण जा, मस्त फोटो वगैरे काढ, प्रोग्राम एन्जॉय कर, असं म्हणून ती राहुललाही तिथे पाठवते. त्यानंतर राहुलही तिथे बसतो आणि त्याचबरोबर आता कलाला सांगतात की दे आता नयनाकडे वाट्या. तेव्हा तो वाट्यांचा ट्रे ती पुढे करते आणि रजनी तिला सांगू लागते की यापैकी एक वाटी उचलायची आहे. आणि तेव्हा कला म्हणते, हो म्हणजे आम्हाला कळेल की आम्ही भाच्यांची मावशी होणार आहे की भाचीची. आणि असं म्हटल्यावर आता ती म्हणते की काय हा मूर्खपणा, अशाने थोडी समजत असतं. तर आजोबा म्हणतात, अगं मान्य आहे, हे आम्हालाही कळतं आहे, हे काही खरं नसतं, पण तेवढाच आपला खेळ आणि करायची थोडी गंमत, त्यात काय. आणि मग आता नयना होकार देते आणि त्यानंतर मात्र समोर कला ट्रे जो करते त्या बदल्यात आता लगेचच नयना त्यातली एक वाटी उचलते आणि आता वाटी उचलल्या आधीच लगेचच तिथे रोहिणी तिला आवाज देते, थांब नयना. आणि आता नयना घाबरून उठून उभी राहते आणि तिला फार टेन्शन येतं. तेव्हा रोहिणी म्हणते, अगं म्हणजे मला असं म्हणायचं आहे, आधी तू तर सांग की तुला काय हवं आहे, मुलगा की मुलगी. आणि तेवढ्यातच सगळेजण तिला प्रश्न विचारू लागतात, हो तू सांग की तुला काय हवं आहे, मुलगा की मुलगी. आणि इकडे संगीता आणि रजनीला फारच आनंद होत असतो. तर त्यावर राहुललाही विचारतात, तर राहुल म्हणतो, मला नयनासारखी गोड अशी मुलगी हवी आहे. तर नयना पण म्हणते, हो मलाही मुलगीच हवी आहे. त्यानंतर मात्र आता तिला त्यामधील एक वाटी उचलायला सांगतात आणि आता मात्र नैना त्यातील एक वाटी उचलते आणि वाटी उचलल्यावर मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो, कारण वाटीच्या खाली काहीच नसतं आणि हे बघून नैना तर खूपच घाबरून जाते आणि हा काय प्रकार आहे हे सगळेजण विचारू लागतात. तर तेव्हा आता नैना म्हणते, आजोबा माहीत नाही मला, हे तर कलानी आणलं ना इथे, मी फक्त वाटी उचलली. तर तेवढ्यातच आता कला म्हणते की माहीत नाही, चुकून झाला असेल गडबडमध्ये. आणि तेवढ्यात अंजू म्हणते, हो चुकून मी बहुतेक वेगळीच वाटी आणली, थांबा मी आणते दुसरी. आणि असं म्हणून ती त्यानंतर पुन्हा दोन वाट्यांचा ट्रे बदलून आणते. त्यानंतर आता पुन्हा नैनाला सांगतात की आता तू यामधली एक वाटी उचल. तेव्हा नैना मात्र त्यातली एक वाटी उचलते आणि त्याखाली करंजी असते आणि ते बघून आता सगळेजण खूपच आनंदी होतात की खरंच आपल्याला मुलगी होणार. तेव्हा आता संगीता म्हणते, माझ्या या तीन मुलींमागनं आता माझ्या नैनीची सुद्धा मुलगी या घरामध्ये येणार, लक्ष्मीच्या पावलांनी येणार, तुमच्या घरात अजून एक लक्ष्मी येणार. आणि असं म्हणून आता संगीता खूप खुश होते. इकडे मात्र आता रोहिणी मनातल्या मनात हसते. त्यानंतर आता घरातील सगळेच जण खूप खुश असतात. तेवढ्यात अद्वैत म्हणतो, चला आता तुमचे फोटोज वगैरे काढून घ्या. आणि इतक्यात फोटोग्राफरला तो सांगू लागतो आणि रोहिणीही त्याच्याकडे बघते. त्याचसोबत आता राहुल रोहिणी एकमेकांकडे बघून बोलतात की जा आता मस्तपैकी फोटोशूट पण करून घे, या दिवसाची आपल्याला आठवण नको का, जा छान फोटो काढ. आणि आता नैनासोबत राहुल सांगितल्या त्या सगळ्या पोजने राहुल आणि नैना दोघेही डोहाळ्या जेवणाच्या कार्यक्रमाच्या सगळे फोटो काढतात आणि खूपच आनंदी असतात. इकडे मात्र नैनाला टेन्शन असतं. दुसरीकडे आता राहुल वाट बघत असतो की हिचा खोटारडेपणा कधी सगळ्यांच्या समोर येणार आहे. इतक्यात नैनाला थकल्यासारखं होतं आणि ती म्हणते की मी जाऊन जरा फ्रेश होते. तेव्हा कला म्हणते मी येते तुझ्यासोबत, पण ती नकार देते. तर कला म्हणते की काय ही वागते ना कळतच नाही मला. तर आता रोहिणीलाही असं वाटतं जा जा अजून थोडा वेळ तुला काय करायचं करून घे. आणि आता राहुलला सांगते थांब जरा अजून थोडाच वेळ. दुसरीकडे मात्र आता संगीता कलाला सांगते जा नैनाताईसाठी सरबत घेऊन जाते, जरा थकली असेल ना. तर तेव्हा नैना रूममध्ये गेल्यावर दरवाजा लावते आणि खूप चिडचिड करते, काय हे काही पण घालून देतात मला, कशी दिसत असेल मी, खूप विचित्र दिसत असेल आणि त्यात हे पोट घेऊन फिरायचं म्हटल्यावर काय विचारायलाच नको. आणि असं म्हणून आता तिचं खोटं पोट काढून ती तिथे टेबलवर ठेवते आणि मनाशी म्हणते काय चाललं आहे काय कळत नाही, बस रे बाळा थोडा वेळ इथं. आणि असं म्हणून ती वॉशरूममध्ये निघून जाते. त्यानंतर मात्र कला आतमध्ये येते आणि आता कला ताईला आवाज देणार, परंतु तिला रूममध्ये कोणीच दिसलं नाही, त्यामुळे ती कोणालाही आवाज देत नाही आणि शांतपणे तिथे ग्लास ठेवते आणि तिथून निघून जाणार असते. परंतु तिचं लक्ष नैनाने ठेवलेल्या त्या उशीकडे जातं आणि त्यामुळे आता तिथे कला जाऊन बघू लागते की हे काय आहे आणि ती हातात घेऊन विचारच करत असते की काय प्रकार आहे हा. तेवढ्यात मात्र नैना तिला समोरनं येताना दिसते. इकडे नैना मात्र कलाला बघून प्रचंड घाबरते आणि आता कलाला तर मात्र तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला तर खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो आणि तिच्या डोळ्यातच पाणी येते. ताई, हा काय प्रकार आहे? म्हणजे तू इतक्या दिवस खोटं पोट लावून फिरत होतीस? आणि तेवढ्यातच लगेच धावत पळत रोहिणी त्यांच्या रूमच्या बाहेर उभी राहून सगळं बोलणं ऐकत असते आणि आता कलाचा प्रचंड संताप होतो. कला मात्र आता नैनाला अनेक प्रश्न विचारू लागते. तुला कळतं आहे का तू काय केलं आहे म्हणून, आणि तुला समजतं का? तर तेव्हा लगेचच नैना तिच्या हातातनं ते काढून घेते आणि तुला किती वेळा सांगितलं का माझ्या रूममध्ये यायचं नाही आणि आली तरी नॉक करून यायचं, एवढे मॅनर्स नाही का तुला? तर आता कला चिडते, माझ्या मॅनर्सचं राहू दे, तुला समजतं आहे का तू काय केलं आहे? आणि रोहिणी मात्र त्यांचं सगळं बोलणं ऐकत असते. इकडे रोहिणी मनाशी विचार करते की आता मी या दोघींचं बोलणं रेकॉर्ड करते आणि एडिट करून या कलाविरुद्ध मला हे सगळे पुरावे वापरता येईल आणि असं म्हणून ती त्या दोघींचं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असते. त्यानंतर इकडे कला मात्र नयनाला खूपच सुनावते, ताई तुला खरंच कळत नाहीये का गं? तुला या घरामध्ये येण्याची कोणाचीच परवानगी नव्हती, परंतु तू मला सांगितलं तू प्रेग्नेंट आहे म्हणून कोणीच विश्वास ठेवत नव्हतं, पण मी सांगितलं त्यानंतर आता सगळ्यांनी विश्वास ठेवला आणि तुझं लग्न लावून दिलं. तर तेव्हा नयना म्हणते, हे बघ मलाही कळतं आहे सगळ्यांच्या भावना वगैरे, मलाही हे करायचं नव्हतं पण माझाही नाईलाज होता. तेव्हा आता कला म्हणते, कसला नाईलाज, काय तुला कळतं आहे का? जर घरातल्यांना हे कळलं ना तर तुला, मला, आईला तिघींनाही आपल्याला घराच्या बाहेर काढतील ते, तुला काहीच कसं लक्षात येत नाही गं? तरी पण नयनाला काही फरक पडत नसतो आणि नयना तिला सांगत असते, तू आता शांत राहा आणि काही कोणाला बोलायची गरज नाही, मी नंतर सांगेल काय सांगायचं माझ्या पद्धतीने. तेव्हा नयना आता तिला सांगत असते, परंतु कला प्रचंड चिडते आणि ती म्हणते, अजूनही तुला असंच वाटतं का? पण मी आता शांत बसणार नाही आणि खाली जाऊन हे सगळं सत्य सगळ्यांना सांगणार आहे. आणि आता असं म्हटल्यावर मात्र इकडे रोहिणीलाही टेन्शन येतं आणि रोहिणीचा प्लॅन खराब होतोय का काय याची भीती मात्र तिला वाटत असते. दुसरीकडे नैनाही खूप घाबरलेली असते आणि ती कलाला रिक्वेस्ट करत असते की प्लीज तू आत्ता काही सांगू नको आणि हे सगळं काही मी नंतर माझ्या हिशोबाने मॅनेज करेल. पण कला तिला म्हणते, तुला कळतं आहे का 9वा महिना लागल्यावर तू काय करणार आहे याचा अंदाज आहे का? इतक्यातच कला रागात निघून जाऊ लागते. तर लगेचच नैना तिला म्हणते, तुला आपल्या आईची शपथ आहे. तेव्हा कला म्हणते, हे बघ मला असल्या खोट्या गोष्टींसाठी शपथी देऊ नको आणि आपल्या आईला हे कळल्यावर इतका त्रास होईल ना याचा तुला अंदाजही नाही आहे आणि अशा खोट्या शपथी मी पाळत पण नाही आणि वाईट गोष्टींसाठी तर नाहीच नाही. आणि असं म्हणून ती रडतच रागात तिथून निघून जाते. इकडे मात्र नयनाला खूप टेन्शन येतं की हे सगळं माझ्याच नशिबी आणि हिने जर खाली जाऊन सांगितलं तर आता कसं होणार असं म्हणून ती फारच टेन्शनमध्ये आलेली असते आणि आता ते खोटं पोट ती पुन्हा लावून घेते आणि आता टेन्शनमध्येच खाली जाते.
दुसरीकडे कला ही जिना उतरत असते आणि तिच्या डोक्यामध्ये तेच विचार सुरू असतात. तिने जेव्हा नैनाला पकडलं तेव्हा मात्र तिला पोट नव्हतं आणि खोटं पोट नैनाचं आता कलाच्या हातात होतं. या सगळ्या गोष्टी तिला आठवत होत्या आणि आता हे कोणाला तरी सांगायला हवं असा विचार ती करू लागते. पण कोणाला सांगू? आधी लक्ष तिचं संगीताकडे जातं, पण ती विचार करते नको, त्यापेक्षा मी अद्वैतलाच हे सगळं सांगते. आणि रोहिणीच्या मनात येतं की आता ही कला माझा सगळा प्लॅन खराब करणार. तेवढ्यात मात्र तिचं लक्ष अद्वैतकडं आहे हे रोहिणीच्या लक्षात येतं. त्यामुळे ती म्हणते की ही नक्कीच आता सगळं अद्वैतला सांगणार आणि मला हे करण्यापासून तिला थांबवायलाच हवं. त्यामुळे आता कलाला कार्यक्रमात बिझी ठेवण्यासाठी रोहिणी प्रयत्न करते. इकडे सोहम तिला सेल्फीमध्ये घेतो, परंतु ती अचानक अद्वैत समोर दिसताच म्हणते थांब मी आले आणि तिथून निघून जाते. इकडे अद्वैत म्हणतो तू माझ्यापासून लांब राहा, आधीच खूप गैरसमज होत आहे, एकतर हा कुर्ता तू दिला म्हणून मी घातला नाही. तेव्हा आता कला म्हणते मला खरंच तुझ्याशी वेगळ्या आणि महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायचं आहे. आणि हे बघून आता अद्वैतलाही काहीच कळत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आबा सांगतात की रोहिणी आता तू तुझ्या सुनेची ओटी भरून घे. तेव्हा रोहिणी म्हणते हो भरते ना तिची ओटी, पण तिच्या या आधी खोट्या पोटाचं सगळ्यांना सत्य तर कळू दे. आणि जोरातच तिचं पोट ती खेचून काढते आणि सगळ्यांसमोर ते तिचं सत्य उघडीस आणते. आता मात्र सरोजचाही प्रचंड संताप होतो आणि सरोज मात्र नयनावर जोरात ओरडते की एवढी मोठी फसवणूक. इकडे मात्र आता कलाच्या डोळ्यामध्ये पाणीच येतं, कारण कलाला आत्ताच हे सत्य कळालेलं असतं. परंतु नयना मात्र खूप हुशारीने हे सगळं आता कलावर ढकलते. मला हे सगळं करायला कलाने सांगितलं होतं. आणि आता हे ऐकून मात्र कलाला खूपच मोठा धक्का बसतो. परंतु यावेळेला कला मात्र काही ऐकून घेत नाही आणि सगळ्यांसमोर नयनाच्या सनकन थोबाडीत मारते आणि म्हणते की ताई म्हणून मला तुझी लाजच वाटत होती, पण आज बाई म्हणून सुद्धा तुझी खूपच लाज वाटते आहे. आणि आता कुठलेही खोटे आरोप ही कला सहन करणार नाही. आणि असं म्हणून ती सनसनीत आता नयनाला सगळ्यांसमोर उत्तर देते. इकडे मात्र अद्वैतलाही खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.